कोरड्या आडात पाणी आलं याविषयी स्वामींची माहिती. बाबाजी भट नावाचे एक ब्राह्मण गृहस्थ होते. ते मंगळवेढ्यात राहत होते. स्वामी महाराज कधी कधी बाबाजींच्या घरी जात. एकदा असेच स्वामी बाबाजींकडे गेले. बाबाजी घरी नव्हते, पण त्यांच्या बायकोने महाराजांना बसायला पाट दिला. त्यांची पूजा केली. स्वामींना तहान लागलेली होती. त्यांनी पाणी मागितले. घरात प्यायला पाणी नव्हते. बाबाजींची बायको म्हणाली, महाराज, आपण थोडा वेळ बसा, मी बाहेरून पाणी आणते. तेव्हा स्वामी म्हणाले, बाई, घरात पाणी असताना बाहेर का जातेस? बाई म्हणाली, महाराज, घरात आड आहे, पण तो कोरडा आहे. त्यावर स्वामी म्हणाले, आडात पुष्कळ पाणी आहे, चल तुला दाखवतो. स्वामी आडाजवळ गेले. त्यांनी आडात लघुशंका केली. बाईला म्हणाले, आता काढ घागरीने पाणी. बाईने घागरीला दोर बांधली. घागर आडात सोडली. पुन्हा घागर काढली तर पाण्याने भरलेली. आडातही पुरुषभर पाणी आले होते. बाबाजी भट तेवढ्यात बाहेरून आले. त्यांना सर्व हकीकत कळली. त्यांनी स्वामींच्या पायावर डोके ठेवले. अशा प्रकारे कोरड्या आडात पाणी आले.